नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत the wild unknown archetype डेकमधील the poet कार्डचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो साईड, तसेच या कार्डचा आपल्या जीवनात काय संदर्भ आहे यावर आपण चर्चा करणार आहोत आणि यातून काय संदेश मिळतो ते आपण बघणार आहोत. The poet हे कार्ड बघूया. The poet कार्डचा अर्थ बघूया. कवीचे जग. कवी म्हणजे असा व्यक्ती जो शब्दांच्या माध्यमातून भावना व्यक्त करतो. तो केवळ सत्य पाहत नाही, तर त्याला सौंदर्य आणि गूढतेच्या दृष्टिकोनातून अनुभवतो. The poet card आपल्या जीवनाच्या खोल अर्थाचा शोध घेण्याची आणि आपल्या अंतर्मनातील भावनांना अभिव्यक्त करण्याची आठवण करून देतो. अंतर्ज्ञान आणि सौंदर्याची दृष्टी, इंट्युशन अँड परसेप्शन. कवी साध्या गोष्टींमध्येही सौंदर्य शोधतो. The poet card तुम्हाला सांगते की जीवन फक्त वस्तुस्थितीवर आधारित नाही, तर ते अनुभूतींनी समृद्ध आहे. तुमच्या दृष्टिकोनातून जग अधिक रंगीबेरंगी आणि अर्थपूर्ण होऊ शकते. कल्पनाशक्ती आणि सृजनशीलता, इमॅजिनेशन अँड क्रिएटिव्हिटी. हा आर्किटाईप सृजनशील विचारांचे प्रतिनिधित्व करतो. तुम्ही कधी विचार केला आहे का की जीवनातील प्रत्येक अनुभव एक कविता आहे? The poet आपल्याला प्रेरित करतो की कल्पनाशक्तीचा वापर करून आपण जगाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू शकतो. भावनिक खोली आणि संवेदनशीलता, इमोशनल डेप्थ अँड सेन्सिटिव्हिटी. हा आर्किटाईप भावनांची खोली आणि त्यांचे अर्थ उलगडण्याची क्षमता दर्शवतो. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की तुमच्या मनातील भावना व्यक्त करणे कठीण जाते? The poet card तुम्हाला सांगते की शब्द, संगीत, कला आणि इतर माध्यमातून तुमच्या भावनांना तुम्ही अभिव्यक्त करू शकता. आता आपण या कार्डची प्रतिमा, इमेजरी आणि त्यांचा अर्थ बघणार आहोत. या कार्डच्या प्रतिमांमध्ये सौंदर्य, प्रकाश आणि गूढतेचा संगम आहे. काळसर पार्श्वभूमी आणि चेहरा. कार्डच्या खालच्या भागात एक चेहरा दिसतो जो अर्धवट झाकलेला आहे. हा चेहरा कवीच्या आत्मशोधाचा, गूढतेचा आणि अज्ञाताशी असलेल्या संबंधाचा संकेत देतो. हातांनी चेहरा झाकलेला असण्याचा अर्थ कधीकधी कवी स्वतःच्या विचारांमध्ये गढून जातो, स्वतःला जगापासून अलग ठेवतो किंवा त्याच्या दृष्टिकोनावर पडदा पडलेला असतो. चेहरा पांढऱ्या वर्तुळासारखा वाटतो जो चंद्राचे किंवा अंतर्ज्ञानाचे प्रतीक असू शकतो. आकाशातील विविध रंग आणि पक्ष्यांची उड्डाण.
तर आकाशामध्ये निळे, पिवळे, केशरी, गुलाबी, काळे रंग मिसळलेले आहेत, जे भावनांचा संमिश्र आविष्कार दाखवतात. हे रंग सृजनशीलता, स्वप्नाळूपणा, प्रेरणा आणि कधीकधी गोंधळलेल्या मानसिक स्थितीचे प्रतीक आहेत. काळे पक्षी आकाशात उडताना दिसतात, जे विचारांचा प्रवाह, कल्पनांचे स्वातंत्र्य आणि शब्दांनी जगाला साद घालण्याची क्षमता दर्शवतात. पक्ष्यांची वाढती संख्या आणि त्यांच्या हालचाली कवीच्या विचारातील गतिशीलता आणि मुक्ततेची आकांक्षा दाखवतात. आता आपण बघूया चंद्र आणि प्रकाशाचे प्रकाश गडतेचे मिश्रण. म्हणजे हा चंद्र आणि हा जो गडद रंग आहे याचा काय अर्थ आहे? चंद्र आणि प्रकाश गडतेचे मिश्रण. चंद्र किंवा चमकणारे वर्तुळ कवितेतील अंतर्ज्ञान, सौंदर्य आणि गूढतेचे प्रतिनिधित्व करते. काही भाग पूर्णतः गडद आहे, जे अज्ञात, वेदना, गूढता आणि कवीच्या अंतर्मनातील संघर्षाचे संकेत देतात. प्रकाश आणि सावली यांचे एकत्र अस्तित्व हे दर्शवते की कवी दोन्ही बाजू अनुभवतो, सकारात्मक आणि नकारात्मक भावना, स्वप्न आणि वास्तव यामधील संघर्ष. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू, म्हणजेच light and shadow side. The poet कार्डची प्रकाश बाजू म्हणजेच लाईट साईड स्वप्नाळूपणा आणि गूढतेच्या माध्यमातून सृजनशीलता फुलते असे हे कार्ड दाखवते. अंतर्ज्ञान आणि विचार स्वातंत्र्य मिळते, कल्पनाशक्तीला नवीन पंख मिळतात. आणि आता आपण बघूया शॅडो साईड म्हणजे सावली बाजू. जेव्हा हे कार्ड अशा प्रकारे कार्डच्या डेकमधून निघतं म्हणजेच रिव्हर्स्ड, याला म्हणतात अपराईट, याला म्हणतात रिव्हर्स्ड, याला म्हणतात प्रकाश बाजू लाईट साईड, याला म्हणतात शॅडो साईड. तर हे कार्ड ज्या प्रकारे उलटं रिव्हर्स निघतं त्याचा पूर्ण अर्थ बदलून जातो. तर जेव्हा हे रिव्हर्स्ड येतं, शॅडो साईड येते, तर त्याचा काय अर्थ होतो? विचारांच्या गुंत्यात अडकणे आणि वास्तवापासून दूर जाणे, भावनिक अस्थिरता आणि भ्रम, स्वतःच्या वेदनेत गढून जाण्याची शक्यता. तर ही आहे याची शॅडो साईड. The poet या कार्डचा तुमच्या जीवनात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. हा आर्किटाईप त्या लोकांसाठी विशेषतः लागू होतो जे सृजनशील क्षेत्रात आहे. उदाहरणार्थ लेखक, कवी, कलाकार, संगीतकार किंवा कोणीही ज्याला जीवनाच्या सखोल अर्थाचा शोध घ्यायचा आहे. जर तुम्हाला नेहमी असे वाटते की तुमच्या भावना आणि कल्पना इतरांपेक्षा वेगळ्या आहेत किंवा तुम्ही जगाकडे अधिक संवेदनशीलतेने पाहता, तर the poet card तुम्हाला सांगते की ही तुमची ताकद आहे. तुमच्या दृष्टिकोनातच सौंदर्य दडलेले आहे. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत.
तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, तुमच्या भावनांना व्यक्त करा, जीवनातील सौंदर्य शोधा आणि त्याचा उत्सव साजरा करा. कल्पनाशक्तीचा योग्य वापर करा, पण वास्तवाशी जोडलेलेही राहा. तर तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये कवी मनाने विचार करता का? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.